अभिनेत्रीला अटक करून 40 दिवस ठेवले कोठडीत. अभिनेत्री आणि मॉडेल कादंबरी जेटवानी हिची योग्य चौकशी न करता चुकीच्या पद्धतीने अटक करून तिचा छळ केल्याप्रकरणी आंध्र प्रदेश सरकारने भारतीय पोलीस सेवेच्या तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांना निलंबित केलंय. माजी गुप्तचर प्रमुख पी सीताराम अंजनेलुयू, विजयवाडाचे माजी पोलीस आयुक्त क्रांती राणा टाटा आणि माजी पोलीस उपायुक्त विशाल गुन्नी या अधिकाऱ्यांना निलंबनाला सामोरं जावं लागलंय. ऑगस्टमध्ये कादंबरीनं एनटीआरचे पोलीस आयुक्त SV Rajshekhar बाबू यांच्याकडे औपचारिक तक्रार दाखल केली. संबंधित अधिकाऱ्यांनी YSR Congress पक्षाचे नेते आणि चित्रपट निर्माते KVR Vidyasagar यांच्यासोबत कट रचल्याचा कादंबरीनं आरोप केला होता. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी विद्यासागर यांच्याशी संगनमत करून तिला आणि तिच्या पालकांना त्रास दिला आणि कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांना अटक करून मुंबईहून विजयवाडा इथं नेले, असं तिनं फिर्याद दिली आहे. मूळची मुंबईची रहिवासी असलेल्या कादंबरी हिनं सांगितले की पोलिसांनी तिचा आणि तिच्या वृद्ध आई वडिलांचा अपमान करून त्यांना बेकायदेशीर नजरकैदेत ठेवले. जेटवानीच्या कुटुंबियांनी 40 दिवसांहून अधिक काळ न्यायालयीन कोठडीत काढले.